रामगिरी हॉटेल सिडको इथे सकाळी सकाळी साधारणतः पाच साडेपाच वाजता एक एल पी जी गॅसचा हिंदुस्थान पेट्रोलियमचा टँकर इथल्या डिवायडरवर चढल्यामुळे जो वॉल होता त्याचा तो खालून डॅमेज झालेला आहे आणि साधारणतः जो एल पी जी गॅस आहे त्या टँकरमध्ये त्याला अजूनही त्याला कंप्लीट स्लीक व्हायला एक पाच साडेपाच तास लागणार आहेत आणि सेफ्टीचे आमचे अधिकारी सगळे इथे उपस्थित आहेत आणि सेफ्टीचे जवान आपण बघत असाल मागे तिथे त्यांचं त्याला कंट्रोल करण्याचे काम चालू आहे पण तरी पण अजून पण पाच साडेपाच तास लागणार आहेत तर या जवळपास पाचशे मीटर एरिया रामगिरी हॉटेलमधल्या सर्व लोकांनी कृपया कुणी आपले गॅस सिलेंडर किंवा इतर इलेक्ट्रिकल इक्विपमेंट ज्यांनी स्पार्क होऊ शकतो असे चालू ठेवू नये कृपया सर्वांना नम्र विनंती आणि इलेक्ट्रिसिटीची लाईन आम्ही ता, ता तात्पुरती तेवढा काळ आम्ही बंद केलेली आहे रेस्क्यू टीम मागवण्यात आलेली आहे जे की तात्काळ तर ता, ता गॅस सिलेंडरमधला गॅस आपण त्या टँकरमधून दुसऱ्या टँकरमध्ये शिफ्ट करू करू शकतो असे प्रयत्न आमचे चालू आहेत तोपर्यंत कृपया कोणी पाचशे मीटर एरियामध्ये रामगिरी हॉटेलचा कृपया तुम्ही इलेक्ट्रिक आणि गॅस सिलेंडर वगैरे चालू करता ही नम्र विनंती धन्यवाद